नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात आलेला आहे आणि त्याचसोबत नमो शेतकरी योजनेचा सुद्धा यायला पाहिजे होता. मात्र त्यामध्ये काय अडचण आहे, तो कशामुळे आला नाही आला याबद्दल आणि कधी येणार याची तारीख काय आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपलं venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शेतकऱ्यांविषयी ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या आणण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. त्यामुळे नवीन असाल तर Subscribe करा आणि Like करा. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पी एम किसान योजनेचा हप्ता सतरावा हा नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या ऑनलाईनद्वारे प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात दिलेला आहे. आता हा कोणत्या शेतकऱ्याच्या खात्यात दिलेला आहे की ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी झालेली आहे, ज्यांचं लँड सीडिंग बरोबर आहे, ज्यांचा आधार, पॅन, बँक पासबुकवरील नाव सगळं जे बरोबर आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यात हा सतरावा हप्ता आलेला आहे आणि अशाच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सुद्धा येणार आहे. आता यामध्ये काही शेतकऱ्यांना जर पी एम किसान योजनेचा आला नसेल तर मग त्यांच्या नावामध्ये काहीतरी चूक आहे, त्यांची ई के वाय सी राहिलेली असेल, त्यांच्या बँक खात्यावरील नावामध्ये काही दुरुस्ती करायची राहिली असेल किंवा लँड सीडिंग राहिली असेल, असे शेतकऱ्यांना फक्त आलेला नाही. मात्र ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा आलेला आहे त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा नक्कीच येणार आहे. आणि मित्रांनो, पी एम किसान योजनेबरोबरच नमो शेतकरी योजनेचा का आला नाही तर त्याचं कारण आहे मित्रांनो, कारण राज्य शासनाचं हे जे अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू होणार होतं त्यामुळे तो उशीर झालेला असेल आणि आता अर्थसंकल्प जाहीर झालेला आहे आणि त्यानंतर आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा मिळणार आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, त्याची काही अशी सविस्तर तारीख जाहीर झालेली नाहीये आणि तशी तारीख जाहीर झाल्या झाल्या आपल्या चॅनलवरती आपल्याला कळवण्यात येईल. त्यामुळे तुम्ही जर चॅनल Subscribe केलं नसेल तर चॅनल Subscribe करून ठेवा, कारण जशी माहिती येईल तसा आपला या चॅनलवर तो व्हिडिओ येणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांना ही माहिती मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.